श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय 8वा. श्री गजानन महाराजांस गोसावी भेटण्यास आले आहेत. श्री गणेशाय नमः. हे वसुदेव देवकी नंदना, हे गोप गोपी मनोरंजना, हे दुष्ट दानव मर्दना, श्री हरिपाव माते, तुझ्या प्राप्तीचे साधन, कर्मधिकाचे अनुष्ठान, परा भक्तीचे सेवन करया हे अपात्र मी. तुझी ज्ञानदात्री शास्त्रसारी, गिवार्ण भाषे भितरी, त्यांचे सांग करू हरी. सेवन ते कवण्या रीते, गिवारणाचा नशे गंध, त्यातून माझी मती मंद, कमलाधिक मकरंद बेंडुकाला मिळतो कसा. अन्नदाने तुझी प्राप्ती जरी करून घेऊ श्रीपती, तरी धनाचा अभाव निश्चती. दरिद्र्य पदरी बांधले तुया, जरी करू मी तीर्थयात्रा, तरी सामर्थ्य नाही गात्रा. तशातही अंधत्व आता आले आहे दृष्टीने, ऐसा सर्व बाजूने मी हीन दीन चक्रपाणी, दरिद्रीचे मुनीचे मुनी जाते चिरोनी मनोरथ. अशा व्यवहारिक दृष्ट्या खरे जरी, परी तुझी कृपा झाल्यावरी स्वानंदाच्या सागरी पोहत राहू अहोरात्र. तुझ्या कृपेचे महिमान आगळे सर्वाहून, धनाच्या पाण्या लागून दाम देण्या गरज नसे. मेघाने आणल्या मनात तळी विहिरी भरतात, निवळ खडकात फुटतात पाट पाण्याचे पांडुरंगा. ऐशा तव कृपेचा दासगणू हा भुकेला साचा, घास एखादा तरी त्याचा घाल माझ्या मुखात, तेने मी तृप्त होईन, अवघ्या सुखाते पावेन अमृताचा लाभता कण, रोग सारे दूर होती. असो मागील अध्यायी देशमुखा पाटला ठाई मुक्कामाते दुपळाबाई येऊन बैसली. हे ऐकिले जेथे जेथेही नांदे दुपळी, तेथे तेथेही करी होळी, अवघ्या सुखाची रांगोळी. हिच्या पायी होतसे क्षयरोग तो शरीराला, वा दुपळी रोग समाजाला, नेतसे यमसदनाला, प्रयत्न पडते लोळे तेथे. असो तळ्याच्या काठावरती देशमुखांचा एक महार करू लागला चरचर या खंडू पाटलापुढे. पाटील गावीचा अधिकारी, पाटील गावीचा पांढरी, काही कामावरुनी खरी कुरबुर झाली होय तथा. तो असे मर्या महार देशमुखांचा झाला जोर, तो बोलण्या उणे उत्तर खंडू पाटला कारणे. पाटील बदलला त्यावर, तुझी रीत ही नाही बरी, गरिबाने पायरी कधीच आपली सोडू नये. उणे उत्तर बोलण्याचा अधिकार आहे देशमुखांचा, तुझ्यासारख्या नकट्याला नाही जाण मने. तरी महार ऐकेना, करू लागला चेष्टन, त्याचे ऐकुणी भाषण पाटील खवळला मानशी. बाचाबाचीचे कारण होते अति क्षुल्लक जाण, कागद ठुणक्या लागून पाठवणे होणे पाटलाला तो टप्प्या नेवायला सांगितले होते महाराशी की तू असाच जा अकोल्याशी, तहसीलात टप्पा द्याया हा. ते ऐकोनी बदला महार, मी न हा टप्पा नेणार देशमुखांच्या आश्रितावर तुमचा डोळा हमेशा. काही असो आज दिनी मी टप्पा न जाय घेऊनी, तुमच्या हुंग्या हुकमा लागुनी बोंबग्या शिमग्याच्या समजतो मी. ऐसे वदनी बोलला. हावभावही तैसा नेला. मूठ वळोनी हात नेला त्याने आपल्या मुखापुढे. ती त्याने पाहून आकृती खंडू पाटला कोपला चित्ती. भरीव विडूची काठी होती पाटलांच्या हातात. त्याच्या काठीचा केला प्रहार महाराच्या हातावर. पाटील मूळचा जोमदार, त्याने राग केला प्रहार हा. त्या प्रहारे करून हात गेला मोडून. महार बेशुद्ध होऊन पडता झाला भूमीवर. पाटील दुसऱ्या महाराला नेले टप्प्या खावयाला. ती इकडे वृत्तांत कैसा झाला तो आता सांगितो. तो महार त्याच्या आप्तांनी नेला उचलून देशमुख सदनी. मोडला हात हे पाहुणे देशमुख ते संतोषले. वा वा, छान गोष्ट झाली. आपणा कुरपत काढण्या भली ही अनायासे संधी आली. ती उपयोगी न दवडणे. त्यांनी त्या महाराशी तत्काळ नेले कचेरीशी. समजाविले अधिकाराशी. खोटे नाटे विरोध हो कोठेही दोन पक्षात वाकडे आल्या किंचित काट्याचेच होतात नायटे ते अवलोका. फिर्याद या महाराजांची पुस्तकात नोंदली साची. आज्ञा झाली अधिकाऱ्याची, पाटील पकडून आणावया. शेगावी झाली पुकार, उद्या आहे पडणार पाटलांच्या पदी थोर. बेडी करी हातकड्या. ते खंडू पाटलाला समजले. त्याचे ताबे त्याचे दणाणले. तोंडचे पाणी पळाले. झाला अति चिंतातूर. ज्या शेगावी मी वाघापरी वागत होतो आजवरी, तेथेच काही श्रीहरी प्रसंग आणिला बेडीचा. अब्रुदाराचा अपमान वाटे मरणा होणे मरण. बंधू गेले घाबरून. काही विचार सुचेना. खंडू हताश होऊनी बैसला. एक विचार सुचला त्याला. श्री गजानन महाराजांना साकडे हे घालावे. त्या साधूच्या वाचून या संकटाचे निरसन करण्या न कोणी आन राहिला या भराडी. लौकिक यज्ञ करण्याला बंधू गेले अकोल्याला. खंडू पाटील नीट आला समर्थाकडे रात्रीस. येताच केला नमस्कार. शिर ठेवले पायावर. महाराजा आला कठीण फार प्रसंग तो माझ्यावरी. सरकारी कामानिमित्त मी एका महाराप्रत तळ्यापाशी ताणिले सत्य करातील काठ्याने. त्याचा ऐसा परिणाम झाला. काट्याचाच नायटा केला देशमुख मंडळीला भला. माझे अहित करण्यास त्यानिमित्त कैद मला होण्याचा उद्या प्रसंग आला. समर्थ माझ्या इज्जतीला तुझविण कोण रक्षील. उद्या येतील राजदूत मला येथून नेण्याप्रत. बेडी टाकोनी पायात आज ऐसे आज ऐकिले. त्यापेक्षा गुरुवरा गळा माझा येथून चिरा. ही घ्या तलवार देतो खरा. वेळ करू नका हो अब्रुदारा कारण. बेइज्जत हेच मरण. अपराध माझा यातून अल्प अति दयाळा. त्या अपराधरूपी खळग्याचा हा डोंगर झाला साचा. अभिमान माझा अब्रूचा धरा समर्था एकाळी जयद्रथाच्या वेळेला अग्निकाष्ठ भक्षिला होता अर्जुन तयार झाला केवळ आपल्या अब्रूस्तव. तिथे भगवंताने भली अब्रू त्यांची रक्षण केली. प्रभूने वस्त्र नेसविली द्रौपदीला सभेत. तेवी मम अब्रू ही पांचाळी देशमुख कौरवाने आणली लग्न करण्यासाठी भली. तिचे करा हो रक्षण. ऐसे वदोनी समर्थाला पाटील रडू लागला. आसवांत चालला पूर नेत्रावाटे हो. घरची माणसे चिंतातूर आधीच होती हो झाली होती फार. नाही त्याच्या शोकापार तो सांगावा कोठवरी. इकडे समर्थांनी भले दोन्ही हात कवटाळिले. खंडू पाटला हृदयी धरिले. त्याचे सांत्वन करावया. अरे कामाकरत्या पुरुषाप्रत ऐशी संकटे येतात. वरच्यावरी जाण सत्य. त्याची चिंता वाहू नको. स्वार्थदृष्टी बळावंता ऐसेच होते तत्त्वता. खऱ्या नीतीची हे वार्ता अणुमात्र त्या कळत नसे. तुम्ही पाटील देशमुख दोघेजण एका जातीचे असून एकमेकांचे नुकसान स्वार्थ करू पाहता. मागे कौरव पांडवात स्वार्थच आला इपट सत्य. परी पांडवांचा पक्ष तेथ खरा. न्याय खरा होता की. म्हणून पाटला पांडवाकारणे साह्य केले भगवंताने. सत्यासाठी मारणे भाग पडले कौरवांना. जा भिऊ नको तीळभर तुशी बेडी न पडणार. किती जरी जोर केला देशमुखांनी आपला तेच पुढे खरे झाले. निर्दोष पाटील हनूनी सुटले. जे का संत मुखावाटे आले ते न खोटे होई कदा. पाटील मंडळी उत्तर भजू लागले साचार. कोणी नाही आवडणार मृत्यू शेवया. पुढे खंडू पाटलाला करू विनंती प्रेमाने. नेले राहावया कारणे समर्थाला निदृष्टी असता पाटील सदनात गजानन स्वामी समर्थ. ब्राह्मण आले अवचित 10-5 तेलंगी. तेलंगी विद्वान असती कर्मठ वेदाप्रती. परी धनाचा लोभ चित्ती त्याच्या विशेष ते काही मिळेल म्हणून समर्थाकडे आले जाण. तै होते पांघरूण घेऊन समर्थ निजलेले. त्यांना जागे करण्याप्रत ब्राह्मण म्हणू लागले मंत्र जटाचे ते उच्च स्वरित अति उच्च स्वराने. मंत्र म्हणण्यात चूक झाली ती न त्यांनी दुरुस्त केली. म्हणून उठून बैसली गजाननाची स्वारी पा. आणि ऐसे वदले ब्राह्मणाला तुम्ही कशास वैदिक झाला. हीनत्व वेदविद्येला आणू नका रे निरर्थक. हीन विद्या पोटाची मोक्षदात्री आहे साची. वा डोईस बांधल्या शालीची किंमत काही राखा हो. मी म्हणतो ऐसे म्हणा खरे स्वर मनी आणा. उचित भोळ्या भाविकांना सोंग आणून नाळू नका. जी रुचा ब्राह्मणांनी म्हणण्यास सुरू केली जाणे. तोच अध्याय समर्थांनी धडधड म्हणून दाखविला. चूक न कोठे म्हणण्यात शब्दोच्चार स्पष्ट सत्य. वाटे वशिष्ठ मूर्तिमंत वेद म्हणण्या बसला असे. तैलंगी ते ऐकून चकित झाले. अधोवदन बैसले मुख वरी करण्या आपुले. भय मनी वाटले त्या. सूर्य उदय झाल्यावर त्याच्यापुढे का होणार दीपाचा तो जयजयकार. त्याची किंमत अंधारी. विप्र म्हणती आपल्या मनी हा पिसा कशाचा महाज्ञानी. चारी वेद याच्या वदनी नांदतात प्रत्यक्ष. हा विधाताच होय दुसरा शंका येथे नुरली जरा. हा असावा ब्राह्मण खरा जातीने की निःसंशय. परब्रह्मास दीक्षा याची वार्ता न उरली बंधनाची कोणत्याही प्रकारची. हा जीवन्मुक्त सिद्धयोगी काही पुण्य होते पदरी म्हणून मूर्ती पाहिली खरी. हा वामदेव याला दुसरे उपमा नती देवया. असो खंडू पाटला करून त्या ब्राह्मणा लागून तेथे झाले दया गण. रुपया रुपया दक्षिणा. ब्राह्मण संतुष्ट झाले. अन्य गावा निघून गेले. महाराजही कंटाळले उपाधीला गावाच्या. श्रोते खऱ्या संताप्रत उपाधी ना असे पट. दांभिकाला मात्र भूषण होते याचे. गावाचिया उत्तरेला एक मळा साधिला. या मळ्यात भाजीपाला होत होता बहु अस. एक शिवाचे मंदिर तेथे होते साचार. लिंबतरूची थंडेगार छाया होती ते छाया हा कृष्णाजीच्या पाटलाचा मळा होता मालकीचा. हा कृष्णाजी खंडूजीचा सगळ्या शेवटचा भाऊ असे. त्या मळ्यात महाराज आले. शिवालया सानिध्यात बसले. एका ओट्यावरी भले निंबतरूच्या छायेत. समर्थ म्हणाले कृष्णाजीशी, मी आलो तुझ्या मळ्याशी, एक दिवस राहावयाशी. ह्या शंकर सानिध्यात हा भोलानाथ कर्पूरगौर नीलकंठ पार्वतीवर हा राजराजेश्वर आहे अवघ्या देवांचा. तो तुझ्या मळ्यात रमला म्हणून मीही विचार केला येथे येण्याचा. तो भला ती सावली करून हे वाक्य ऐकिले. सहा पत्रे आणविले, ओट्यावरी छप्पर केले कृष्णाजीने तात्काळ. समर्थांनी वास केला म्हणून मळा क्षेत्र झाला. राजा जयास्थळा तीच होते राजधानी. महाराजांच्या बरोबर होते पाटील भास्कर, सेवा करण्या निरंतर. दुसरा तुकाराम कोकट्या. खाण्यापिण्याची तरतूद सारी निजांगे कृष्णाजी पाटील करी. समर्थ ते जेवल्यावरी तो प्रसाद घेत असे. असो गजानन असता मळ्यात गोष्ट घडली अद्भुत. येथे झाले फिरत फिरत 10-20 गोसावी ते ठाया. समर्थांचा बोलावा त्यांनी आधीच होता ऐकला, म्हणून त्यांनी तळ दिला येऊनी त्या मळ्यामध्ये. गोसावी म्हणती पाटलांसी, आम्ही आहो तीर्थवासी, जातो रामेश्वराशी भागीरथीला घेऊन. गंगोत्री जामनोत्री केदार हिंगलाज गिरनार डाकोर ऐशी क्षेत्रे अपार पाहिली पायी फिरोनी. ब्रह्मगिरी गोसाव्याचे आम्ही शिष्य आहो साचे, महाराजही आमुचे आहेत सांप्रत बरोबर. हे महासाधू ब्रह्मगिरी यांचा बंदा गुलाब खरी, ती मूर्ती आली घरी तुझ्या पूर्वभाग्याने. शिरापुरीचे आयोजन आम्ही द्यावे तुम्हा त्वरित. लागो जोडा प्रत गांजा तोही पुरवावा, तोही दिवस येथे राहू, चौथे दिवशी येथून जाऊ. पाटील नका कष्टी होऊ, साधून घ्या ही पर्वणी. तुम्हा पोसण्याला मळ्यात विडा पिसा नंगाधूत, मग आम्हा देण्याचित मागपुढे का पाहता. गाढवाशी पोषिता गाईस लाथा मारिता, ती का म्हणती सन्मानता पहा विचार करुनी. आम्ही गोसावी वैराग्यभरित, जाणितो अवघ्या वेदांत, मर्जी असल्या मळ्यात या पोथी ऐकावया. कृष्णाजी म्हणे त्यावर, उद्या घालीन शिरापुरी, आज आहेत भाकरी त्याच जाव्या घेऊन. जितुका गांजा उडाल तितुके तेथेच मिळेल. तेथे चालता बोलता कंठनीळ बसला आहे पत्रामध्ये. दोन प्रहराची वेळ खरी, घेतल्या चून भाकरी, मळ्यात येऊन विहिरीवरी बसले शेगावी गोसावी भोजना. समर्थांच्या समोरी एक छपराभितरी गोसाव्यांनी लावली खरी आपली आपली कळसणी. त्याचा तो होता महंत ब्रह्मगिरी नामे सत्य, तो भगवद्गीते प्रत वाचू लागला अस्तमानी. गोसावी श्रवणा बैसले, गावातूनही काही आले, पोथी ऐकाव्या भले त्या ब्रह्मगिरी गोसाव्याची. नैनं छंदंती हा श्लोक निरूपणाचा होता देख. ब्रह्मगिरी पक्का दांभिक, स्वानुभवाचा लेश नाही. निरूपण याचे ऐकिले गावकऱ्यांस नाही पटले. ते आपापसात बोलू लागले, हा नुसता शब्दोच्छल. सारे पोथी ऐकल्यावर येऊन बैसले पत्राभीतरी गजाननाच्या समोरी. संतदर्शन घ्यावया लोक म्हणती. छपराला निरूपणाचा भाग झाला. तेथे पत्रास बैसला स्वानुभवाचा पुरुषा. तिथे ऐसा ऐकिला इतिहास, येथे आहे प्रत्यक्ष पुरुष. या भाषणे गोसाव्यास राग आला काहीसा. अवघे गोसावी गांजा प्यावे बैसले होते. घेऊनिया त्या पत्राचिया ठाया चालली चिलीम गांजाची. पत्रात पलंगाचेवरी बसली होती समर्थ स्वारी. चिलीम भरून वरचेवरी पेवा देई भास्करू. त्या चिलमीच्या विस्तवाची ठिणगी पडली पलंगी पडली साची. ती पडताना कोणाची दृष्टी न गेली तिच्यावर. काही वेळ गेल्यावर धूर निघू लागला. पलंग पेटला अखेर एकदम चहूबाजूनी. तो प्रकार पाहता भास्कर बोले सद्गुरुनाथा, पलंग सोडा शीघ्र आता या खाली उतरून. लाकडी ही पलंगाची आहेत ती सागाची. ती न आता विझवण्याची पाण्यावाचूनी दयाळा. तै समर्थ वदले वाचा, भास्करा अग्नी विझवण्याचे कारण नाही तुला साचे. जल मुळीच आणू नको. अहो महाराज ब्रह्मगिरी, या बैसा पलंगावरी. तुम्हा आहे अवगत सारी भगवद्गीता साकल्य. त्याच्या परीक्षेची वेळ आणिली हरीने तात्काळ. ब्रह्मा न जाणे अढळ याचा प्रत्यय दाखवावा. नन्नन छंदंती श्लोकावर व्याख्यान केले एक प्रहर. आता का मानिता दोर या पलंगी बसण्याचा? जा जा भास्करा लवकरी ब्रह्मगिरीला करी धरी आणून बैसवी अत्यादरी त्या या जळत्या पलंगास. ऐशी आज्ञा होताक्षणी भास्कर गेला धावणी. ब्रह्मगिरीचा सव्यपाणी धरले त्याने निजकरे. भास्कराचे शरीर धिप्पाड सशक्त पिळदार. तो गोसावी त्याच्यासमोर शोभू लागला घुंगरुनी. पलंग पेटला चौफेर, ज्वाळा निघू लागल्या थोर. परी महाराज आसनी स्थिर, हलले मुळी न इतकेही. श्री प्रल्हाद कयाधूसुत उभा केला अग्नीत. तो लिहिले पुराणात श्रीव्यासांनी भागवती. त्या लिहिलेल्या गोष्टीचे प्रयत्न दाविले साचे. मळ्या माझे श्रीकृष्णाचे श्री गजानन साधूंनी. ब्रह्मगिरी म्हणे भास्कराशी, मला न न्यावा पलंगाशी. महाराजा अधिकाराशी मी नाही जाणतले. एमी माणी भास्कर उडिता आणिला फरफर. उभा केला समोर आपल्या सद्गुरुरायाच्या. नन्नंदंती दा पावक हे करुणी दावा वाक्य. ऐसे बोलता महाराज देख गोसावी परम घाबरला. गोसावी म्हणे भीत भीत मी पोटभरे आहे संत. शिरापुरी खाण्याव्रत मी झालो गोसावी. माझ्या अपराधीची क्षमा असाच करी शांतिधामा. केला कडवट रिकामा गीताशास्त्र शिकण्याचा. तुला पिसा म्हणालो आता पस्तावा पावलो. मी दाती तृण धरुणी आलो शरण तुला अभय दे. शेगावीच्या जनांनी केली समर्था विनवणी. आपल्या अग्नीपासून भय नाही हे खरे. तै महाराज आमच्याकरिता खाली यावे लवकर आता. अशा स्थित पाहता तुम्हा आम्हा धडकी भरे. म्हणून आमच्यासाठी उतरा खाली ज्ञानजेठी. गोसावी झाला हिमपोटी तो न काही बोलला. लोकविनंती ध्येयमान खाली उतरले गजानन. तो पलंग पडला कोसळून. एक पडई न लागता त्या अवध्याचा होता जळला. तो शेष भाग उरला तो लोकांनी विझविला. साक्ष दावणे इतरांशी. ब्रह्मगिरी पायी लागला निर्माणी अवधा झाला. स्पर्श होता गंगाजला मल कुठून राही तेथे. मग मग मध्यरात्रीच्या समयाला ब्रह्मगिरीचा बोध झाला. केला आजपासून चेष्टा तू द्या सोडून. ज्यांनी राग लाविली त्यांनी उपाधी दूर ठेवावी. अनुभवाची न सांगावी गोष्ट कोणा निरर्थक. नुसते शब्द पांडित्य माजले जरी अतोनात तेनेच झाला घात. आपल्या संस्कृतीचा गोसावी मच्छिंद्र जालिंदर गोरक्ष गहिनीसाचार ज्ञानेश्वरांचा अधिकार किती म्हणून सांगावा. स्वानुभवाचा झाला यती श्री शंकराचार्य निश्चती. प्रपंच रावणी ब्रह्मस्थिती अनुभवली एकनाथांनी. स्वामी समर्थ ब्रह्मचारी ही ब्रह्मसाक्षात्कारी होऊन गेले भूमीवरी. यांची चरित्रे आणा मनी उगीच खाया शिरापरी भटकू नको भूमीवरी. सारणतया माझारी येतो लेही असणार ऐसा बोध ऐकिला ब्रह्मगिरी विरक्त झाला. प्राप्त वेळीचा उठून गेला. कोणा भेटला शिष्यास ही गोष्टी दुसऱ्या दिवशी कळली अवध्या आबांसी. जो तो आला पाहावयाशी मळ्यात जळलेल्या पलंगाती. हा दासगणू विरचित श्री गजानन विजय नामे ग्रंथ तारो भाविक भावंतिक हेची हेची दासगणू शुभ भवंतु. हरिहरार्पणमस्तु. इति श्री गजानन विजय ग्रंथ षष्ठमोऽध्याय समाप्त.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.